कोकिळ आल्या. आंबे नाही काही नाही तरी कोकिळ आल्या. बरोबर आहे. तिकडं आपलं हे जे आहे ना जांभळं, जांभळं खायला येतं कोकिळ. कुठं बसलाय? उडाला. <laughs> घाबरतो तर लय तेव्हाच. बघा हे आजचं वातावरण सकाळचं. आणि आता हे जे आहे ना पारिजातक, याला बरीचशी पालवी आलेली आहे, तरी अजून हे गळायचे. आज काही फिरायला गेलीच नाही मी. आता सगळी कामं आवरली आहे, सगळं झाडलोट झालेली, अंगणामध्ये थोडा सडा मारलाय. चला आता रांगोळी काढूया.
अकरा ते सहा. आता ह्या बाजूने अक ह्या बाजूने अकरा ते सहा काढले, आता ह्या बाजूने काढत आहे. इकडून सहा बिंदू, प्रत्येक बिंदूवर मध्यभागी ठेवल्यानंतर एक एक बिंदू कमी होतो. एक दोन तीन चार पाच सहा. शंकरपाळीची काढायची.
ही रांगोळी माझी सर्वात आवडतीची बरं का लहानपणीपासून, आणि सोपी खूप आहे, म्हणजे खूप असं डोकं लावावं लागत नाही. अशा पद्धतीने जोडून जोडून शंकरपाळी काढू शकतो किंवा षटकोनामध्ये सुद्धा आपण काढू शकतो. आणि इथूनच जवळ म्हणजे मंदिर आहे आणि तिथून जरी मंदिरातून घंटा वाजवला ना तरी दारापर्यंत ऐकू येतं. आता तिथे लाऊडस्पीकरवर गाणे चालू आहे, मंत्र वगैरे. आणि त्याच्या शेजारी ना आमच्या इथं म्हणजे मंदिराच्याच थोडं पुढं लग्न कार्यालय, तिथूनसुद्धा असे एकदम स्पष्ट पद्धतीने ना घरापर्यंत आवाज येतो. मस्त असं सकाळ सकाळचं वातावरण इतकं भारी वाटतं ना.
म्हणजे षटकोनामध्ये शंकरपाळ्या. तर डायरेक्ट पहिल्यांदा षटकोन जरी काढला तरी जमतंय. हे असं काढायचं म्हणजे मग जबलिंग होत नाही. असं षटकोन काढून घ्यायचं दोन दोन याचं, म्हणजे शंकरपाळ्या व्यवस्थित येतात अशा असं. आणि मध्यभागी असं षटकोन लगेच शंकरपाळ्या मध्यभागी लगेच अशा आतमध्ये जोडून द्यायचे, हे सगळं व्यवस्थित येतात. आणि अशी जमली तशी काढायची. ठीक आहे ना, अशी आणि अशी सेम आलं की नाही. तर इथं जोडायचं कसं, इथं असं म्हणजे इथं दोन षटकोन येतात, तर इथं इथं दोन तीन येतात आणि इथं दोन. तर अशीच ही अकरा ते एक पण आहे. आता ही अकरा ते सहा काढली मी, अकरा ते एक अशी सुद्धा काढता येते. आता आपली सगळी रांगोळी झालेली आहे. मग आणखी नाही आपल्याला याच्यात वाढवता येते. अशा पद्धतीने इकडं पुन्हा काय करायचं, अशा शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. आता इथं काही बिंदू नाही आहे, तर इथं असं मनानेच व्यवस्थित वळणदार पद्धतीने अतिशय अट्रॅक्टिव्ह रांगोळी ही.
षटकोनातल्या शंकरपाळ्या तर झाल्या, पण त्याच्यावर जे आपण हे काढतो ना अतिशय अट्रॅक्टिव्ह आणि भारी दिसतं बघा.
तर बघा ही आपली अकरा ते सहा शंकरपाळ्यांची रांगोळी कशी वाटली जरूर सांगा. जमते का पाहू असं.
दोन दिवसाचा एक लॉग बनवत आहे मी. आता गॅस पेटवून आता मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये आता शेंगदाणे छानपैकी मस्त भाजून घेणार आहे. भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले, त्याचबरोबर आता मी त्यामध्ये टाकत आहे खोबरं आणि लसूण. तर लसणाच्या सात आठ पाकळ्या, खोबरं थोडंसं, त्यानंतर मिरच्या आणि हे सर्व मी आता मस्तपैकी मिक्सरमधून असा दळून काढणार आहे, ते एक थेंबही पाण्याचा न टाकता. आज मी लवकर उठून ही भाजी बनवत आहे, त्याचबरोबर मला चपाती पण बनवायची आहे, कारण मला जायचं आहे बाहेर.
चला झालं आहे दळून आणि बघा मच्छर कसा बसलेला आहे. असेच मच्छर असे ना सगळ्याच्यावर बसलेले राहतात. बाहेर पण इतके मच्छर झालेले. चला आता आपण बघूया पुन्हा आणि भाजी करायची आहे. भाजी करणार आहे मी गवारच्या शेंगाची. सकाळ सकाळी शेंगा निसून ठेवल्या होत्या. आज मला बाहेर जायचं आहे आणि पाण्यात भिजत घातले, तेल टाकलं आहे. आता ह्याच्यात मोहरी टाकते. यात आता कढीपत्ता, हा जो सोललेला लसूण आहे हा पण टाकते. आणि आता हे जे आहे तसे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते. पुन्हा आता कारण खोबरं याच्यात आणि लसणाची जे होती ना, लसूण पण दळून घेतलेलं आहे म्हणून आता यात टाकलेलं आहे. याच्यामधून तेलात परतलं. आता हे जे आहे गवारची यामध्ये टाकत आहे आणि छान वरखाली परतून घेत आहे. आता याच्यात मीठ.
आता शिजण्यासाठी पाणी टाकून द्यायचं आणि झाकण ठेवायचं.
झालं. आता छानपैकी अशी शिजून द्यायची आहे आणि थोडासा रस्सा धरणार आहे, अगदी काही नकळत बस अशी शेव अशी ही आपली गवारच्या शेंगाची भाजी. आता याच्यात राहिली कोथिंबीर, कोथिंबीर चिरून टाकता येते वरून, जशी या पद्धतीने.
मी जेव्हा गवारची भाजी करत होते ना, तर खिडकीतून अगदी समोरून जसे चाचणं कसे उडावा किंवा माशा कशा उडावा, मधमाशा, अगदी त्या पद्धतीने इथं मच्छर उडत होते. पण माझ्या कॅमेऱ्याच्या याच्यामध्येच आहे ना, फार प्रयत्न करत होते व्यवस्थित कॅमेरा तेव्हा पण काय. चला आता
ही बघा आपली गवारची भाजी आणि सुकी थोडीशी काहीतरी, खूपही सुकी नाही आणि खूपही हे नाही आहे, थोडासा किंचित रस्सा आहे आणि चपाती.
अगदी लवकर मी जेवण केलं आणि निघाले मी आता बाहेर. तर चला तुम्हीही माझ्यासोबत, दरवाजा करकर वाजवतोय बाबा. चला आता मी आले आहे बाहेर आणि काका मला सोडवणार आहे नेहमीप्रमाणे आपलं गावामध्ये. आणि मग तिथून मी गाडी करून जाणार आहे. आता मी कुठे जाणार आहे तर दाखवते. मी चालले आहे, तसंही सांगते, मी चालले आहे कोपरगावला. माझं थोडंसं काम आहे तहसील कार्यालयामध्ये. खूप वेळ लागणार नाही, अगदी काहीतरी वेळ लागेल, पण तरी पण महत्त्वाचे कागदपत्र जमा करायचे म्हणजे जावंच लागतं. आणि आले मग मी
माहेर राहिली मग ती पण येईल परत.
स्टँडवर. खूप वेळ बसावं नाही लागलं तरी पण पंधरा वीस मिनटं बसावंच लागलं.
त्या दोन्ही संगत येतात.
आता किती नाही म्हटलं तर आम्हाला पंधरा वीस मिनटं म्हणजे पण कमी वाटतात.
हम्म.
बसले मग आता आपल्या महामंडळाच्या गाडीमध्ये आणि बघा कशी अवस्था करून ठेवलेली आहे सीटाची. कोणी खोडकर व्यक्तींनी करून ठेवलेली असेल किंवा काय, ते खूप जास्त जुनी गाडी झाली त्याच्यामुळं असेल कदाचित, तर काही कारण निश्चित नाही सांगता येत. पण सीटं तर असे दोन तीन खराब झाले होते, मग एक चांगलं सीट सीटावर मी बसले आणि त्याच्यानंतर निघाले कोपरगावला. तर झालं आता कोपरगाव काही म्हणजे मी डायरेक्ट त्याच्यानंतर थोडा वेळ घेतला आणि डायरेक्ट कोपरगावमधलाच व्हिडिओ काढला. कोपरगाव शहरामध्येच साईबाबांचं तपोवन भूमी पण आहे, होतं तिथं मंदिर, मी बघितलं निघता निघता. आणि त्याचबरोबर जनार्दन स्वामींचं पण मंदिर आहे. पण असं आहे ना, आपण कामासाठी येतो, पण असं जर फिरण्यासाठी आलं तर मग आपण तिथं जाऊ शकतो. ते बरंच अंतर लांब आहे, म्हणजे स्टँडपासून तर इथपर्यंत. आणि मला आहे ना विरुद्ध बाजूला जायचं आहे आणि ते आहे ठिकाण सगळं विरुद्ध बाजूला म्हणजे. आणि मग तिथूनही पायी पायी यायचं म्हटल्यानंतर आणि आता उन्हाळा म्हटल्यानंतर काही तिथं आहे ना नाही जाऊशी वाटत. असं खूप ऊन झालं आहे, पण किती आहे आणि पावणे दहाच वाजले बरं का. चला आता निघतोय आता खाली. आता बरीच मी सगळ्यात शेवटीच उतरणार आहे, कारण शेव शेवटच्याच बाकड्यावर बसलेली होती. आणि बघा हे बसस्थानक, मला असं वाटतं मी तुम्हाला एकदा दोनदा घेऊन पण आलेली आहे. कोपरगावचं दाखवलं आहे तुम्हाला बसस्थानक वगैरे, हे नवीनच बांधलेलं आहे. आणि जाता जाता मला एकदम मस्त छान असा कोकिळाचा आवाज आला.
कोकिळेचा आवाज. वर आहे कोपरगाव बसस्थानक.
चला आलं तहसील कार्यालयसुद्धा. आणि मी फक्त आहे ना किती मिनटं जाणार होते, म्हणजे जाऊन फक्त कागदपत्र सबमिट करायचे होते आणि पुन्हा यायचं होतं. याच्यासाठी मला आहे ना दोन किंवा तीन मिनटं लागणार होते. पण तिथं गेले तिथं भरपूर गर्दी पण होती. आणि मग जरी गर्दी असली तरी पण मग काय केलं, माझे कागदपत्र तेव्हाच जमा करून घेतले, कारण काही करायचंच नव्हतं त्यांना, फक्त जमा करायचे होते. आणि त्याच्यानंतर जाता जाता मग हे शेंगदाणे दिसले, फुटाणे दिसले, म्हटलं घ्यावा आणि मग घेतले. दोन तीन खाल्ले आणि इतकी तहान लागली रे बापरे बाप, ऊनही इतकं लागत होतं. मग ओढणीचा सहारा घेतला.
चला बस भेटली मला आणि लगेच लगेच भेटली, म्हणजे स्टँडवर आली आणि लगेच भेटली. पाण्याची बाटली घ्यायला घाईघाईत खाली उतरले, आले आणि गाडी निघाली. चला गाडी चालली आहे.
ही त्र्यंबकेश्वरून येणारी ही गोदावरी नदी नाशिकवरून येते, तसंच इथं पण. पण ह्या पाण्याचा उपयोग तर आपल्या गावामध्ये नाहीच आहे, कारण तिथं आपल्याला मिळणार आहे ते निळवंडेचं पाणी, म्हणजे प्रवरा नदीचं. आणि काही काही ठिकाणी म्हणजे भेटतंय वाटतं पाणी, एवढं काही माहिती नाही, शेततळ्यामध्ये सोडलं जातंय, पण अजून चाऱ्यांपर्यंत तर नाही येऊ राहिलेलं ना आपल्याला. मग ते जर आलं तर म्हणजे विहिरीनं जरा तरी फरक पडतो. आणि हे इथून हे कोकण टाऊन गाव आहे बरं का, आणि आश्रम त्या बाजूला आहे. मी तिकडे शिकवायला होते. चला मी थोडा वेळ झोपली होती आणि उठली आणि तोपर्यंत हे गाव पण आलेलं आहे. म्हणजे अगदी पाच दहा मिनटावरच राहिलेलं होतं आपलं गाव यायचं.
आणि म्हटलं बाबा आता इथूनही आपल्याला गावातून उन्हातून घरी जायचं आहे. मी सहसा काकांना कधी बोलवतच नाही घ्यायला. सकाळी तशी मी वॉकिंग केली नव्हती, फक्त एक्सरसाइज केली आणि निघाले होते. मग म्हटलं आपली वॉकिंग पण होईल. आणि तशी मी तजवीज पण केली उन्हापासून बचाव होण्यासाठी. मी स्कार्फ पण आणलेला होता आणि ओढणी पण होती, म्हणजे दोन्हीसुद्धा डोक्यावर अशी बांधून मग घरी जाणार होते, म्हणजे पूर्ण कव्हर करणार होते. आणि चला आता हे आलेलं आहे आपलं गाव. आणि बघा ना आपल्या इथं किती अजून असं हिरवं हिरवं गार दिसत नाही. आता होईल येईल जेव्हा पाणी येईल तेव्हा खरंच मस्त सगळीकडे असं हिरवं हिरवंगार. आणि मग तर भीती वाटन वाघाची बिबट्यांची नाही का. चला आले आता जवळजवळ आहे ना, घड्याळात बघितलं तर किती बारा वाजलेले होते. आणि म्हटलं आता बरंच ऊन आहे, म्हणजे अगदी डोक्यावरच ऊन आहे. आता काय करू आपण, मंदिरामध्ये मस्तपैकी थोडा वेळ बसू, पाणी बिणी पिऊ आणि मग निघू. आणि हे बघा, हे अजून जे हनुमान जे जयंती जन्मोत्सव होता त्यावेळी जे डेकोरेशन होतं ते अजून जसंच्या तसंच ठेवलेलं आहे. आता मी इथं जवळच जरा वेळ बसणार आहे, दहा मिनटं पाणी वगैरे पिऊन आणि ते हे डोक्याला वगैरे सगळं असं बांधून मग बाहेर मग घरी निघणार आहे. देवाचं दर्शन घेऊ. हो उघडे, हे तर बारा वाजता बंद असतं बरं का. मस्त असं थंड थंड वाटत होतं ना अगदी मंदिरामध्ये, छान असं. तसंही एसटीतून हवा खात खातच आली होती. चला घ्या दर्शन. शेंदूर फासल्यावर किती सुंदर मूर्ती दिसते की नाही. आणि ही पायी गाडी कशी आरडत आरडत चालते बघा. राम लक्ष्मण सीतेला जो ड्रेस घातलेला होता ना, मी पाहतच राहिले, इतका सुंदर आणि क्यूट क्यूट होता ना. कसा शिवला असेल गड्या, किती सुंदर अशा पद्धतीने सर्व तिन्ही पण असं. चिव. तसं मग विठ्ठल रखुमाईच्या पण मंदिरात म्हणजे जेव्हा पाया पडायला आले देवांचे तेव्हा पण पाहिलं, त्यांना पण त्याच पद्धतीचा सेम ड्रेस होता. अगदी अतिशय छान वाटत होतं ना. चला आता जाऊया घरी, आता भेटू पुन्हा आपण पुढच्या व्लॉगमध्ये.